आता क्लिअर कट दिसतंय की गुन्हा घडला आहे, शासन निर्णयाचं उल्लंघन केलं आहे. आता ते त्यांनी गुड फेथमध्ये केलं आहे, म्हणजे पूर्ण होशा हवाजमध्ये त्यांनी केलं आहे का कसं जाणून बुजून केलं आहे का काय कसं केलं आहे, तर तुमचं तुम्ही ठरवा, तुमचं तुम्ही निस्तरा, तुमचं तुम्ही बघून घ्या. पण आम्हाला या संबंधित अधिकाऱ्यांनी त्रास दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला एक प्रकरण दिसत आहे, त्या तपशीलवार माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे नेमकी प्रकरण काय आहे, तर ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी हे कोणत्याही प्रकारे माहिती देत नाहीत किंवा प्रथम अपिलामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर हे माहिती द्यायला तयार होत नाहीत आणि याच्यावरती दुसरं अपील कसं करायचं किंवा या जनमाहिती अधिकाऱ्याने कायद्यातील कोणकोणत्या तरतुदींचा भंग केलेला आहे, तर मित्रांनो याच्याविषयी हा तपशीलवार प्रकरण आहे. तर मित्रांनो, या प्रकरणासंदर्भात मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली आहे की माहिती आयुक्तांकडे दुसरं अपील कसं दाखल करू शकतो. आणि तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत की जे ग्रामसेवक आहेत किंवा जे प्रथम अपीली अधिकारी आहेत त्यांनी कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा भंग आहे, शासन आदेशांचा भंग केला आहे, तसेच जे अर्जदाराला मानसिक त्रास दिलेला आहे त्याच्या संदर्भात अर्जदार कशा प्रकारे पुढे काय करू शकतो किंवा कशा पद्धतीने तक्रार ही दाखल करू शकतो. मित्रांनो, आपले जे अर्जदार आहेत त्यांनी दुसरा अपील दाखल केलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तपशीलवार मी माहिती त्याची दिलेली आहे, परंतु दुसऱ्या अपिलाची सुनावणी होण्यासाठी एक ते दीड वर्ष लागतो आणि त्या कालावधीमध्ये आपण जनमाहिती अधिकाऱ्याची कशा पद्धतीने तक्रार करू शकतो किंवा जी सुनावणी होणार आहे सेकंड अपिलाची जेव्हा सुनावणी होईल त्या सुनावणीच्या दरम्यान आपल्याला आपलं म्हणणं मांडावं लागेल की हा जो जनमाहिती अधिकारी असेल किंवा प्रथम अपिली अधिकारी असेल त्यांनी कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा भंग केलेला आहे आणि तसेच त्याच पद्धतीने जे संबंधित डिपार्टमेंट आहेत म्हणजे त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील, ग्रामसेवकाचे वरिष्ठ असतील किंवा ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद आहेत किंवा मंत्रालय स्तर आहे, तर या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे की स्थानिक लेवलला त्यांचे अधिकारी सर्वसामान्य लोकांना कशा प्रकारे त्रास देत आहेत आणि म्हणूनच त्यांची कायदेशीररित्या तक्रार करणे खूप गरजेचे आहे. यासाठी तपशीलवार माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला देणार आहे. कोणताही उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, हा नेमकी प्रकरण काय झालं आहे थोडक्यात याची मी तुम्हाला माहिती देतो. यामध्ये तुम्ही बघाल तर अर्जदाराने सोळा तारखेला अर्ज केला आहे. तीस दिवसाच्या विहित मुदतीमध्ये त्याला माहिती मिळाली नाही म्हणून त्यांनी प्रथम अपील दाखल केला. प्रथम अपीलीय अधिकाऱ्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही आणि म्हणूनच त्यांनी मागे मी व्हिडिओ जी बनवली आहे त्याप्रमाणे दुसरा अपील दाखल केला. आणि त्याच्या पुढची व्हिडिओ म्हणजे आपण काय आता ही तक्रार कशा पद्धतीने आपण माहिती आयुक्तांकडे तक्रार करू शकतो आणि प्लस संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कायदेशीररित्या तक्रार कशी करू शकतो, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते या ठिकाणी कोपऱ्यात आपण लिहिलेले गंभीर, हा विषय खूप गंभीर आहे आणि म्हणूनच या ठिकाणी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम अठरा एक प्रमाणे आपण तक्रार या ठिकाणी माहिती आयुक्तांकडे दाखल करत आहोत. या ठिकाणी जे माननीय राज्य माहिती आयुक्त आहेत त्या त्या विभागानुसार त्या त्या खंडपीठानुसार आपण त्या त्या माहिती आयुक्तांकडे आपला आपली तक्रार ही द्यायची असते. त्याच पद्धतीने माननीय माहिती आयुक्त नाशिक खंडपीठ या ठिकाणी हा रितसर तक्रार अर्ज आपण दाखल केलेला आहे, म्हणजेच अर्जदारांना दाखल करायला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघाल तर अर्जदाराचे म्हणजेच तक्रारदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी आपण लिहायचं आहे, तक्रारदाराचा पूर्ण पत्ता, त्याच्यानंतर जनमाहिती अधिकारी आहेत त्यांचा तपशील आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे ज्यांच्याकडे आपण माहिती मागवली होती त्यांचं तपशील. त्याच्यानंतर माननीय प्रथम अपिली अधिकारी आहेत त्यांचं तपशील, म्हणजे कोणाकडे आपण अपील सादर केला ते. त्याच्यानंतर ज्या आदेशाविरुद्ध तक्रार केली आहे तो, या ठिकाणी काही वेळा असं होतं की प्रथम अपिली अधिकारी आदेश देतात पण तो आदेश बंडलबाज आदेश देतात आणि तो आपल्याला आदेश मान्य नसतो आणि म्हणून सुद्धा आपण तक्रार दाखल करू शकतो. तर या ठिकाणी ज्या आदेशाविरुद्ध तक्रार केली आहे तो आदेश मिळाल्याचा दिनांक, या ठिकाणी आदेश मिळालाच नाही किंवा निकाल मिळाला नाही. या ठिकाणी पुढे तुम्ही जाल तर माहितीचा तपशील, या ठिकाणी या तक्रारीसोबत आपल्याला आपण जो मूळ माहिती अधिकार अर्ज दाखल केलेला आहे तो सुद्धा जोडून द्यायचा आहे, म्हणजे तक्रारीचा तपशील या ठिकाणी त्याच्यामध्ये सगळं येऊन जाईल. पुढे सात नंबरचा पॉईंट आहे माहितीशी संबंधित विभाग. आपण कोठे माहिती अधिकार अर्ज केला आहे तर ग्रामपंचायतीमध्ये. तर या ठिकाणी ग्रामपंचायतीचं डिपार्टमेंट या ठिकाणी आपण तपशीलवार पत्ता लिहिलेला आहे. तक्रार दाखल करण्याची कारणे व प्रकरणाची वस्तुस्थिती. तर मित्रांनो या ठिकाणी ही तक्रार आपली पद्धतशीर सुरू झालेली आहे. तर तुम्ही बघाल या ठिकाणी अ अर्जदार जे आहेत यांनी दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी माहिती अधिकार अर्ज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. तर बघा, संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी सदर अर्जावर कारवाई करताना अर्जदारांनी मागितलेली माहिती आपल्या विभागाशी संबंधित आहे का हे तपासून माहिती देण्याबाबत कामकाज करायला हवे होते. माहिती अधिकार अर्ज प्राप्त होता जनमाहिती अधिकारी यांनी काय करायचे तर हा एक शासन परिपत्रक आहे. या ठिकाणी या शासन आदेशानुसार माहिती अधिकार प्राप्त झाल्याच्या नंतर दहाव्या दिवसापर्यंत माहितीच्या शुल्काची रक्कम अर्जदारास जलद गतीने जलद गती टपालाने टपाल खर्चासह तपशीलवार कळवावे असे सुस्पष्ट शासनाचे आदेश आहेत. तर मित्रांनो हा शासन निर्णय नेमका काय आहे तर बघा, एखादा माहिती अधिकार अर्ज तुम्ही जनमाहिती अधिकारी सादर केलात तर अधिकारी हुशार आहे, अधिकाऱ्याला कळते सगळं की आपला अर्ज आलाय, आपल्याकडे माहिती आहे की नाही हे लगेच कळते ना. अर्ज आल्याच्या आल्याच्या पहिल्याच दिवशी त्याला कळतं की त्यांनी अर्जदारांनी काय माहिती मागवली आहे आणि ही आपल्या विभागाने उपलब्ध आहे का, आणि जर उपलब्ध असेल तर ते किती पेजेस होतात आणि त्या पेजेसनुसार किती रक्कम आपल्याला अर्जदाराकडून घ्यायला पाहिजे आणि त्याला माहिती द्यायला पाहिजे. तर ही सगळी एक दोन दिवस सफिशियंट होतात, म्हणजे पुरेसे होतात. तरी पण शासन निर्णयानुसार त्यांना दहा दिवस दिलेले की दहा दिवसामध्ये ही प्रोसेस करा आणि हा शासन निर्णय आहे. तरी पण या शासन निर्णयाचं आदेशांचं पालन हे जनमाहिती अधिकाऱ्यांनी केलेलं नाही. एकतर त्यांनी जाणून बुजून टाळाटाळ केली आहे.
तर पुढे आपण जाईल तर काय केलंय, जनमाहिती अधिकारी यांनी मला कोणत्याही प्रकारे उत्तर नियमानुसार दिले नाही व तीस दिवसांच्या विहित मुदतीत मला माहिती दिली नाही. या ठिकाणी पुढे आपण जाऊया. वर नमूद केल्याप्रमाणे तीस दिवसांत अर्जदार यांना जनमाहिती अधिकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही म्हणून अर्जदार यांनी काय केलं, प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे प्रथम अपील दाखल केला. त्याच्यानंतर जे प्रथम अपीली अधिकारी आहेत म्हणजेच विस्तार अधिकारी ग्रामपंचायत जे आहेत पंचायत समितीमध्ये, तर त्यांनी काय केलं आहे तर कलम एकोणीस एक नुसार अर्जदाराने प्रथम अपील दाखल केला. प्रथम अपील दाखल केल्याच्या तीस दिवसांच्या आत किंवा पंचेचाळीस दिवसात कारणे लेखी नमूद करून अपील निकाली काढणे बंधनकारक होते. या ठिकाणी प्रथम अपीली अधिकाऱ्यांनी सुद्धा स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की तुम्ही काय करा, विहित मुदतीमध्ये अपील निकाली काढा. आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक शासन परिपत्रक प्रसिद्ध केलं आहे. या ठिकाणी तुम्हाला हा शासन परिपत्रक क्रमांक दिसतोय. या आदेशानुसार दिलेल्या दिलेल्या असताना अधिकाऱ्यांनी आदेशांचे पालन केले नाही व कोणत्याही प्रकारची माहिती मला मिळाली नाही, अपिलाची सुनावणीसुद्धा घेतली नाही. त्याचप्रमाणे सदरबाबत प्रथम अपिली अधिकारी यांनी महाराष्ट्र शासन या ठिकाणी हा एक शासन निर्णयाचं उल्लंघन झालं. त्याच्यानंतर हा एक शासन निर्णय आहे बारा डिसेंबर दोन हजार सात रोजीच्या नुसार विहित मुदतीत प्रथम अपील निकालीत काढले नाही व शासन आदेशांचे पालन केले नाही म्हणून ते दोषी आहेत. सदरबाबत प्रथम अपिली अधिकाऱ्यांनी जाणून बुजून दिरंगाई केली व माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कालमर्यादेचे पालन केले नाही. ओके, तर त्याच्यानंतर अर्जदार म्हणून माझी विनंती काय आहे तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर अर्जदारांनी काय केले तर सबब अर्जदार म्हणून माझी विनंती अशी की अर्ज दाखल केल्यापासून तीस दिवसांच्या विहित मुदतीत माहिती न देणाऱ्या जनमाहिती अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी आहेत यांच्यावर माहितीचे अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम वीस एक नुसार दंड व वीस दोन नुसार शिस्त शास्तीची कारवाई करावी. त्याच्यानंतर दुसरा काय, प्रथम अपिली अधिकारी यांनी प्रथम अपील दाखल केल्यापासून तीस दिवसाच्या विहित मुदतीत माहिती न देणाऱ्या अपिली अपील निकाली न काढणाऱ्या प्रथम अपिली अधिकारी यांच्यावर मा माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम एकोणीस आठ ग नुसार दंड व कलम वीस दोन नुसार शास्तीची कारवाई करावी. तर मित्रांनो एकदम मी फ्लुएंटली तुम्हाला सांगतोय, एकदम शब्दशः अर्थ घेत नाही त्याचा, तुम्हाला निश्चित कळायला पाहिजे म्हणून समज समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी हा जो पत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तो तुम्ही होल्ड करून तुम्ही जेव्हा लिहाल तेव्हा असा कायदेशीर भाषेमध्ये तुम्हाला लिहायला पाहिजे. तर त्याच पद्धतीचं ड्राफ्टिंग मी तयार केलं आहे. या ठिकाणी सोबत अर्जदाराला झालेल्या आर्थिक, शारीरिक व मानसिक त्रासापोटी अर्जदाराला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील अठरा एकोणीस आठ ख नुसार दोन लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी. या ठिकाणी मानसिक त्रास हा किती झालेला आहे माणसाला तो मोजता येत नाही, एखाद्या कुठलाही यंत्र नाही की मानसिक त्रास किती झाला आहे.
कितीही मानसिक त्रास होऊ शकतो त्याला, आणि म्हणूनच त्यांनी त्या त्रासापोटी दोन लाख रुपये शासनाकडे मागितलेले आहेत. शेवटी शासन निर्णयाचं उल्लंघन तर झालेलं आहे, नियमानुसार अर्जदारांनी माहिती मागवली म्हटल्यावर त्याला ती माहिती मिळायला पाहिजे होती, या ठिकाणी तसं झालं नाही म्हणून ही नुकसान भरपाई देण्यात यावी. या ठिकाणी पुढे तुम्ही जाल तर शासन आदेश न पाळणे व माहिती अधिकार अधिनियम दोन पाचचे कलम सात दोन आणि कलम सात आठचे उल्लंघन व State Information Commission Maharashtra reminder three number हा एक त्या ठिकाणी रिमाइंडर आहे, डेटेड आठ एप्रिल दोन हजार तेरानुसार माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यास कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणांनी कसूर केले तर त्याची गंभीर दखल घेऊन कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर भारतीय दंडसंहिता सोळाशे ऐंशी कलम एकशे सहासष्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. बऱ्याचशा वेळेला आम्हाला कमेंट येतात की सर याच्या विरोधात काही फौजदारी गुन्हा दाखल करण्यात ये-, येऊ शकतो का? तर येऊ शकतो, फौजदारी गुन्हासुद्धा दाखल करण्यात येऊ शकतो, परंतु सूचना पहिली वॉर्निंग देणं गरजेचं आहे की याच्यानुसार त्यांनी सूचना दिली आहे त्यानुसार संबंधित गुन्हा दाखल करण्याची शिफारस करण्यात यावी. तर आपण शासनाला सांगायचं की अशा प्रकारे कायदेशीर तरतुदींचा त्यांनी भंग केला आहे, म्हणून या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस तुम्हीच करा. याचा लोड आम्ही का घ्यायचा आणि पोलीस स्टेशनला पाठपुरावा आम्ही का करायचा, पोलीस स्टेशनला फेऱ्या आम्ही का मारायच्या? तर हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण सगळं सांगायचं की तुम्ही या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी सर्व स्तरावरती प्रयत्न करा किंवा शिफारशी करा. या ठिकाणी येणेप्रमाणे तक्रार आहे, तक्रारदाराची सही करायची आहे, ठिकाण दिनांक लिहायचा आहे आणि प्रत कारवाईसाठी बघा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना पाठवायचं आहे, स्थानिक आमदारांना पाठवायचं आहे, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस निरीक्षक या सर्वांना प्रत कारवाईसाठी आपण पाठवून द्यायचे, जेणेकरून एक प्रकारे प्रेशर क्रिएट होईल आणि संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईचा थोडंफार काय होण्यात धाक बसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण गुन्हे केलेले आहेत, निदान ही एवढ्या शासन निर्णयांचं कायद्यांचं उल्लंघन केलेलं आहे, हे निदान त्या अधिकाऱ्यांना कळलं तरी पाहिजे. आणि म्हणूनच अशा प्रकारचा तक्रार अर्ज ड्राफ्टिंग करून सर्व विभागामध्ये जशाप्रमाणे पत्रिका वाटतो ना तसं वाटून टाकायचं आहे. आणि अधिकाऱ्यांना काय सांगायचं की आता क्लिअर कट दिसतंय की गुन्हा घडला आहे, शासन निर्णयाचं उल्लंघन केलं आहे, आता ते त्यांनी गुड फेथमध्ये केलं आहे म्हणजे पूर्ण होश हवाजमध्ये त्यांनी केलं आहे का कसं जाणून बुजून केलं आहे का काय कसं केलं आहे, तर तुमचं तुम्ही ठरवा, तुमचं तुम्ही निस्तरा, तुमचं तुम्ही बघून घ्या, पण आम्हाला या संबंधित अधिकाऱ्यांनी त्रास दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच अपेक्षा ठेवून आपण हा पत्रव्यवहार करायचा आहे. तर मित्रांनो रिसर पत्रव्यवहार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून मध्ये मध्ये हा सगळा ड्राफ्टिंग तयार करू शकता. आपले रिसर आपण हा सगळा अर्ज केलेला आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समधून कमेंट करा. माझा नंबरसुद्धा या ठिकाणी पहिल्या पेजवर तुम्हाला दिसला असेल, व्हिडिओच्या शेवटला तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ बघितली असेल तर माझा नंबर तुम्हाला शंभर टक्के दिसला असेल, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. या ठिकाणी तुम्हाला निश्चितच तुमच्या समस्या सोडवल्या जातील. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच काही नवीन प्रकरणांमध्ये. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.